यावर्षी पावसानं अक्षरशः शेतकऱ्यांसह जिल्हावासियांच्या डोळ्यामध्ये पाणी आणलंय. तब्बल 6 महिने सतत सुरू असलेल्या या पावसानं जिल्ह्यातील शेतकऱ्यांसह बागायतदारांचं मोठं नुकसान झालं आहे. पिकलेली भातशेती पावसामुळे शेतात आहे, मात्र ते कापू शकत नाही हे दुःख शेतकऱ्यांना हैराण करून सोडत आहे. या पावसामुळे जिल्ह्यातील तब्बल 281 गावांमधील 5827 शेतकऱ्यांचं सुमारे 1300 हेक्टर क्षेत्रावरती नुकसान झालं आहे. हा प्राथमिक अंदाज असून ही आकडेवारी मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. आमचे प्रतिनिधी रघु म्हाडेश्वर यांनी या परिस्थितीचा घेतलेला हा आढावा पाहूयात.
सिंधुदुर्गात 50,000 हेक्टर भात लागवड झाली आहे. मात्र यातील 20 ते 30% ही भात कापणी झाली नसल्यानं ही नुकसानी मोठ्या प्रमाणात वाढण्याची भीती निर्माण झाली आहे. सिंधुदुर्गात गेल्या आठवड्यापासून कोसळणाऱ्या अवेळी पावसानं शेतकऱ्यांच्या कष्टावर आणि आशांवर अक्षरशः पाणी फेरलं. कापणीसाठी तयार असलेलं भात आणि नाचणीचं पीक पावसामुळे भिजून वाया गेलंय. कर्ज, खर्च आणि कष्ट या त्रिसूत्रीमध्ये अडकलेला शेतकरी आता पूर्णपणे हवालदिल झालाय. 21 ते 30 ऑक्टोबर दरम्यान झालेल्या मुसळधार पावसामुळे 281 गावातील तब्बल 5827 शेतकऱ्यांचं 1270.61 हेक्टर क्षेत्रावरील पीक उद्ध्वस्त झालंय. जिल्ह्यात 54,883 हेक्टर क्षेत्रावर भात लागवड करण्यात आली होती. भात कापणी सुरू झाल्यानंतर सुरू झालेल्या अवकाळी पावसाला सुरुवात झाली. सतत पडणारा पाऊस आणि ओलाव्यामुळे भात पीक खराब होण्याच्या मार्गावर आहे. पावसाचं संकट कायम असल्यानं नुकसानीचा आकडा आणखीन वाढेल असा अंदाज कृषी विभागानं व्यक्त केला आहे. मे मध्ये पावसाची सुरुवात, जुलैतील ओढाताण आणि आता ऑक्टोबरमध्ये अखेर पुन्हा संकट. या उलटसुलट झालेल्या ऋतुचक्रानं शेतकऱ्यांच्या कष्टाची थट्टाच केली आहे. एकीकडे खतांचा, मजुरांचा खर्च आणि दुसरीकडे पावसाचा तडाखा, यामुळे शेतकरी आर्थिकदृष्ट्या कोलमडलाय. कृषी विभागाच्या प्राथमिक अंदाजानुसार कुडाळ, सावंतवाडी, देवगड आणि मालवण तालुक्यातील शेतकऱ्यांचं सर्वाधिक नुकसान झालंय. पंचनामे सुरू असून नुकसानग्रस्त क्षेत्राचा आकडा अजून वाढण्याची शक्यता आहे.